नमस्कार मंडळी, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवायची संधी मिळाली, कारण की घरी परिवारासोबत व्हिडिओ बनवता येत नाही. ते असले तर कल्लोळ असतो, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही. चला तर म्हटलं आज व्हिडिओ बनवण्याचा मु मुख्य विषय म्हणजे उद्या होणारे महापालिकेचे मतदान. या विषयावर बोलायला तर खूप मोठा व्हिडिओ बनवू शकतो, पण मी होईल तितक्या शॉर्टमध्ये जे माझं मत आहे ते तुम्हाला सांगतो की मतदान कोणाला केलं पाहिजे आणि कोणाला नाही. दोन हजार सतरानंतर रखडलेली निवडणूक महाकल महापालिकेची कोर्टाच्या आदेशानुसार उद्या पार पडत आहे. आणि यावेळेस बोलायचं झालं तर कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही अशी अवस्था आहे. आता मी कोणत्याही पक्षाची बाजू घेणार नाही आहे किंवा प कोणत्याही पक्षाचं मत मांडणार नाही आहे. माझं जे वैयक्तिक मत आहे हे मी तुमच्यासमोर ठेवतो आहे. सध्या जेव्हापासून नरेंद्र मोदी हे केंद्रस्थानी सत्तेत बसलेत तेव्हापासून इन्फ्रास्ट्रक्चर ही म्हणजे एक्सपान्शन हे जोरातच चालू आहे. खूप म्हणजे खूपच जोरात चालू आहे. कित्येक साली रखडलेले रस्ते, कित्येक साली रखडलेले फ्लायओव्हर्स, जे काही आहेत प्रोजेक्ट जे रखडले होते ते मोदी सरकार पार करून ते सगळे ऑनबोर्ड केलेले आहेत आणि त्याच्यावर कामही जोरात चालू आहे. तर आपल्याला केंद्राकडे नाही जायचं आहे, आपल्याकडे आपल्याला सध्या आपल्या राज्याकडेच लक्ष द्यायचं आहे. आणि महाराष्ट्रात होणारी डेव्हलपमेंट बघता मला असं तरी वाटतं आहे की आता सत्तेत असणारी जे सत्ताधारी पक्ष आहेत ते बऱ्यापैकी काम करत आहेत. मी पूर्ण शंभर टक्के नाही म्हणेन, पण बऱ्यापैकी पन्नास साठ टक्के म्हटलं तरी शंभर टक्क्यांपैकी काही हरकत नाही बोलायला. शिवाय सध्या ज्या गव्हर्मेंट ज्या स्कीम्स राबवते लाडक्या बहिणी बहिणींसाठी किंवा इतर काही भावांसाठी, आता भावांची तर मला माहिती नाही कोणाला भेटलेली, मी कधी ऐकली नाही, पण बहिणींसाठी तर हमखास राबवते, पैसेही येत आहेत, तर त्या खुशही आहेत. तर सर्वात जास्त मतांचा पलडा हा महायुतीकडे झुकण्याचा पूर्णपणे म्हणजे संभावना टाळता येत नाही आहे. पण तरी पण यावेळी जी झालेली सर्वात मोठी घडामोड म्हणजे दोन भावांचं एकीकरण. एका ज्या भावाने काही वर्षांपूर्वी त्याला त्या पक्षातले तथ्य पटत नव्हते म्हणून पक्ष सोडून आपला पक्ष स्थापन केला होता, पण खास काही कामगिरी करता आली नाही. त्याला ते सुद्धा जबाबदार नाही आहेत, त्यासाठी महाराष्ट्रातली जनताही जबाबदार आहे. कारण की लोकांना कसं आजकाल फ्री बीजची सवय झाली आहे, त्यांना सगळं मोफत पाहिजे. तर जी जेन झी आहे, म्हणजे आता मला तर काय कळत नाही जेन झी वगैरे सगळे ह्यामध्ये काय लोक डिस्क्राईब करून नक्की बोलायचा प्रयत्न करतात, पण जी आत्ताची जी सुशिक्षित पिढी आहे, जी विचार करते प्रत्येक गोष्टीवर की मला काय पाहिजे आणि काय नको, त्यानुसार सगळ्यांच्या रिक्वायरमेंट एकच आहेत की चांगली मेडिकल व्यवस्था असावी, हेल्थकेअर चांगलं सुधारावं, चांगले रस्ते भेटावे, सर्वीकडे सर्व सुविधा या मुबलक प्रमाणात उपलब्ध व्हाव्या लोकांसाठी. तर अशा काही बऱ्याच मुद्द्यांना सध्याची जी तरुण पिढी आहे, जी साधारणतः नाही म्हणायला गेलं तर एकवीस ते तीसच्या वय वयोगटातली, तर त्यांच्या ह्याच साध्या रिक्वायरमेंट आहेत, जॉब <clears throat> vacancies available पाहिजेत. तर मी असे काही बरेच मुद्दे निवडलेत, त्याच्यावर मी सध्या आता हा व्हिडिओ बनवतो आहे आणि त्याच्यावर मला माझं मत व्यक्त करायचं आहे. कारण की बरेच लोकांचे ज्या कंप्लेंट्स आहेत किंवा तक्रारी आहेत की असं होतं आहे तसं होतं आहे, मला तरी एकच कळतं, प्रत्येक तक्रारीला सुधारायची सुरुवात ही स्वतःपासून होते. तर असं नाही आहे की काही हे शासन जे आहे आता सत्तेत बसले ते काहीच करत नाही आहे, बऱ्यापैकी कामं करतो आहे. मी आत्ताच सम एकदम क्लिअर कट डिस्क्लेमर देतो आहे की मला कोणत्याही पक्षाला सपोर्ट करायचा नाही किंवा मला कोणत्याही पक्षाला विरोधही करायचा नाही. मला जे माझं वैयक्तिक मत आहे ते तुमच्यासमोर मांडायचं आहे. तुम्हाला पटलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, फॉरवर्ड शेअर करा तुमच्या मित्रांमैत्र मैत्रिणींसोबत किंवा तुमच्या परिवारासोबत. कारण की मी ऑब्झर्व करतो आहे ते मुद्दे मला असं वाटतं की तुमच्यासमोर मांडले पाहिजे. पहिला मुद्दा, मतदान. यावर्षीचे जे महापालिकेची एकोणतीस महापालिकांची जी निवडणूक होणार आहे ते मला तरी असं बघून आता सध्या चित्र असं वाटतं आहे की दोघांची भांडणं तिसऱ्याचा लाभ हाच रिझल्ट येण्याची शक्यता आहे परवा सोळा तारखेला. कारण की ज्या प्रकारे ह्या पक्षातनं त्या पक्षात उड्या मारणं, बिनविरोध निवडून येणं आणि त्याच्यावर मग टीका टिप्पणी करणं, ह्या सगळ्यांना दिसून येतं आहे की ह्या निवडणुकीमध्ये पैशांचा जोर हा भरपूर प्रमाणात वापरला जातो आहे. आता ते किती खरं काय खोटं त्यांनाच माहिती. कारण की या देशामध्ये मला तरी वाटत नाही कायद्याप्रमाणे आणि इलेक्शन कमिशनच्या रूल्स रेग्युले रेग्युलेशननुसार कधी निवडणुकी पार पडेल. कारण की आपल्या देशाला फ्रीबीज आणि पैशाची एवढी सवय झाली आहे ना की कोणीही समाजकार्यासाठी म्हणून कोणतेही काम करणार नाही. त्यासाठी तो समोरच्याला एकच बोलणार, बाबा किंमत मोजावी लागेल. व्हिडिओ थोडा लेंदी होईल, प्लीज बघा, टाळू नका, कारण की जे महत्त्वाचे मुद्द्याचे विषय आहेत तेच तुमच्यासमोर मांडतोय. तर मतदान, यंदा मतदानात हेच होणार आहेत, कारण की ढीगभर अपक्षही उभे राहिलेत ज्यांना कधी कोणी बघितलं नसेल, कदाचित त्यांच्या एरियाच्या पलीकडे किंवा त्यांच्या प्रभागाच्या पलीकडे कोणी ओळखतही नसेल, म्हणजे एक गल्ली किंवा चाळ सोड सोडलं तर तर अशी लोकंही जबरदस्ती उभे राहिलेत. आता होणार काय आहे, जे सत्ताधारी पक्ष जे लिडिंगमध्ये आहेत टॉप टेन किंवा टॉप पाचमध्ये, म्हणजे जे महत्त्वाचे पक्ष आहेत जे महाराष्ट्रभर आहेत, त्यांची मतंही हंड्रेड अँड वन पर्सेंट फुटणार आहेत. कारण की नोटामध्ये मतं अजून काही लोकांना नोटाचं महत्त्वच नाही माहिती आहे, त्याच्यामुळे नोटामध्ये बऱ्यापैकी तरी दोन इल आज मी जवळजवळ तीन चार इलेक्शनना मतदान केलं आहे, तर त्यापैकी मी ॲव्हरेज म्हणजे ऑन अन ॲव्हरेज चेक केलं आहे की नोटाचा टक्का हा वाढला आहे, कारण की जे सुशिक्षित लोक आहेत त्यांना नाही पटलं तर जरा नोटा दाबून ते बाहेर येतात.
तर यंदा मतदान कोणाला करायचं हा प्रत्येकाला प्रश्न पडला आहे. तर माझं यावर एकच मत आहे की मतदान त्यालाच करा की खरंच त्याच्यावर कोणती केस नसेल किंवा कोणत्याही करप्शन्समध्ये किंवा कोणता क्रिमिनल रेकॉर्ड नसेल आणि त्या माणसाला तुम्ही तुमची कामं त्या माणसाकडून कशी काढून घ्याल ह्याची तुम्हाला शाश शाश्वती असेल, म्हणजे hundred and one percent guarantee असेल की हा इलेक्शननंतर पलटी मारणार नाही किंवा आपल्या शब्दाला मान देणार नाही. तर मला म्हणायचं एवढंच आहे की मतदान करताना हे मुद्दे लक्षात ठेवा की आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर जी आता ग्रोथ आहे ती थांबली नाही पाहिजे, ती चालूच पाहिजे. ती भले कोणीही करो, सत्ताधारी पक्षात बसलेला असू दे किंवा एखादा अपक्ष निवडून येऊ दे, तो करू दे, आपल्याला कामाशी मतलब आहे. आपल्याला तो काय करतोय, कसं करतोय त्याच्याशी नाही. महापालिकेकडनं जे पैसे त्यांना वर्षभरासाठी किंवा जे काही त्यांचा टर्म असेल त्यासाठी भेटतात ते पूर्ण पैसे जास्तीत जास्त प्रमाणात आपल्यावर कसे यूज होतील, कारण की तो आपलाच टॅक्सेसचा पैसा आहे. प्रॉपर्टी टॅक्स, फलाना टॅक्स, रोड टॅक्स यातनं सगळा कलेक्शन झालेला पैसा आहे, तर आपल्या हंड्रेड पर्सेंट हक्काचा पैसा आहे, तो आपल्यावरच कसा युटिलाइज होईल ह्याचा आपल्याला विचार करूनच ज्याला मत द्यायचं त्याला द्या. दुसरा मुद्दा, राजकीय खेळी जी आता चालली आहे, मला काही कळत नाही की ह्या बी एम सीच्या मतदान म्हणजे निवडणुकीला एवढं महत्त्व, म्हणजे लोकसभा राज्यसभेच्या महत्त्व म्हणजे निवडणुकीपेक्षा एवढं, एवढी चढाओढ, एवढी इकडनं तिकडनं उड्या, काय चाललंय काय कळतच नाही. ह्याच्यावरनं मला असं कळतंय की मतदान करताना एकतर तुम्ही मतदान करताय ह्याचा तुम्हाला कधी पश्चाताप तरी होईल, नाहीतरी बरं तरी वाटेल, पण जास्तीत जास्त टक्के हा पश्चातापाचच असणार आहे. कारण की आज मी जवळजवळ लहानाचा मोठा मुंबईतच झालो आहे. महापालिकेची एकदा निवडणूक गेली आणि इले म्हणजे निवडून आलेला उमेदवार तो मला तरी मी तरी म्हणजे शंभर शंभरातले ना फक्त एक पाच उमेदवार असतील जे कामं ऑन म्हणजे बोलतात ना ऑन रोड येऊन करतात किंवा ते जे त्यांना पालिकेकडनं पैसे भेटतात ते त्यांच्या कामी लावतात, लोकांच्या कामी. तर मी ऑब्झर्व केलं आहे की ते होतच नाही, ते नंतर गुलच होतात. कधी एखादं नळाचं काम, एखाद्या फुटपाथचं काम करतात, त्याच्यामधनं वाहवा मिळवतात. लोकं पण काय आपल्या इथे अजून लेटरचे रेट वाढत नाही आहे, त्याच्यामुळे काय थोडंसं भेटलं तरी खुश. आणि यंदा जो पैशांचा वापर चालला आहे, कारण की प्रत्येकाला सत्तेत बसायचं आहे, प्रत्येकाला प्रत्येक पार्टीला असं वाटतं की आपल्याच पक्षाचा महापौर बनावा, त्याच्यामुळे यंदाचं इलेक्शन हे कदाचित डोकेदुखी ठरणार आहे. कारण की कोर्टाच्या आदेशानुसार निर्णयसुद्धा म्हणजे जे मतदानाचा निकाल आहे तो लगेच न दुसऱ्या दिवशी ठेवला आहे. कदाचित असं असावं की मतचोरीची जी किंवा मशीनमध्ये सेटिंग करण्याची जी आरोप लागतात इलेक्शन कमिशनवर, त्याला विचारात घेऊन कोर्टाने हा निर्णय दिला असावा की बाबा टेन्शनच नको, आज मतदान उद्या निकाल, विषय संपवा.
तर यानुसार मतदानही लगेच नेक्स्ट डे होणार आहे. ह्याच्यामध्ये होणार असं आहे की बऱ्याच जणांचे आधीच आरोप तर ऑलरेडी आलेत, कारण की काही ठिकाणी बिनविरोध निवडून आलेत, त्याच्यामुळे ऑलरेडी आरोप प्रत्यारोप तर जोरदार चालू आहेत. आता त्या रिझल्टनंतर जो निकाल येईल त्याच्यानंतरही आरोप प्रत्यारोप चालूच राहणार आहे. त्यात काही थांब म्हणजे त्यांना धीर नसणारच आहे. किंवा मला एकच म्हणायचं, जर तुमच्याकडे पुरावे आहेत तर तुम्ही इलेक्शन कमिशनकडे जा, कोर्टात जा, केस करा, कायदेशीर लढा. पण हे उगाच मीडियासमोर येऊन की नाही बिनविरोध, अरे बाबा जर तिथे कोणी उभंच राहत नाही आहे. अच्छा, लो हा तर मुद्दा आहेच. आणि त्याच्यामध्ये हास्यास्पद मुद्दा हा आहे की लोक म्हणतात नोटा आहे ना, जर एक कॅन्डिडेट उभा आहे तर दुसरा नोटाचा ऑप्शन आहे. अरे बाबा, त्या नोटाचा अर्थ आहे none of none of the above, म्हणजे वरील कोणीच नाही. आता वरती एकच माणूस उरला आहे तर त्याच्यामध्ये नोटाचा मिनिंगच क्लिअर होत नाही आहे. नोटाचा अर्थ हा आहे, समजा उदाहरणार्थ पाच सहा कॅन्डिडेट उभे आहेत, उमेदवार उभे आहेत, त्यातला कोणीच नाही आवडला तर तो नोटा दाबू शकतो. किंवा त्या नोट आणि त्या नोटासाठी पण कॅन्डिडेट एकपेक्षा अधिक असणं महत्त्वाचं आहे. जर तिथे कोणी आहेच नाही, कोणी इलेक्शन फॉर्म भरलेच नाही किंवा भरले असतील तर मागे घेतलेत उभे राहण्यासाठी, पक्ष म्हणजे उमेदवारीसाठी भरलेले आहेत ते ते मागे घेतलेत, तर ते तुम्ही कारण शोधण्यापेक्षा तुम्ही इलेक्शन कमिशनला चोर बोलताय, सगळे काय काय लोक बोल, मला तर काय कळत नाही की नक्की चोर कोण ह्याच्यामध्ये ना, तेच कळत नाही. इलेक्शन कमिशन चोर आहेत की हे चोर आहेत जे फक्त आरोप लावून इलेक्शन कमिशनला चुकीचं ठरवायच्या मागे लागले. तर मुद्दा म्हणायचा एवढाच होता मला की यावर्षी मतदान करताना खूप काळजीपूर्वक करा, कारण की जे अपक्ष पण उभे राहिलेत ते कदाचित असं पण होऊ शकतं की जबरदस्ती उभे राहिलेत मतं फोडण्यासाठी. आता सत्ताधारी पक्षामध्ये कामांचा सुळसुळाट चालला आहे, जोरदार आहेत, कामं भरपूर आहेत, म्हणजे रस्ते प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तुम्ही एरियामध्ये जर रस्ता तुम्हाला एक ना एक किंवा दोन रस्ते खोदलेलेच मिळतील, कामं चालू आहेत. तर इन्फ्रास्ट्रक्चर ही चालू आहे, त्याबद्दल काय दुमत नाही, चांगलं काम चालू आहे, डेव्हलपमेंट होते आहे. आता दुसरा प्रश्न, एखाद्या दुसरा नाही ॲक्च्युली तिसरा प्रश्न, एखाद्या व्यावसायिकावर सतत टीका करणं हे मला काही पटतच नाही आहे. म्हणजे मला काय कळत नाही, अरे तो डेव्हलपमेंट त्याची स्वतःची करतोय, त्याचा बिझनेस एक्सपान्शन करतोय, पन्नास हजार दहा हजार काही असतील, किती लोक असतील त्यांना काम देतोय, तर तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? तुम्हाला त्या म्हणजे तो काही सगळ्या गोष्टी करतोय त्या लिगल वेनेच करतोय, जर इनलिगल वेने करतोय तर तुम्ही त्याला त्याच्या अगेन्स्ट केस करा, कोर्टात जा. मला तर काही कळत नाही, जबरदस्ती त्याच्याच मागे लागले ते हात धुवून, हा असा आहे, ह्याने असं केलं आहे, ह्याने पूर्ण भारत खाऊन गिळून टाकलं. अरे मला काय कळत प्रॉब्लेम काय आहे नक्की? लोकांना कामं तर मिळत आहेत, तो जो बिझनेस एक्सपान्शन करतोय तो त्याच्या फायद्यासोबत आपलाही फायदा करतोय ना. आणि जर चोर असता तर ते तुम्ही जाऊन कोर्टात सिद्ध करा, किंवा जी तुम्हाला प्रोसेस वाटते त्या पद्धतीने जाऊन तुम्ही त्याला सिद्ध करा की बाबा हा चोर माणूस आहे, हा डेव्हलपमेंटच्या नावावर या <clears throat> प्रगतीच्या नावावर हा सगळं चुकीची कामं करतोय. तर म्हणायचा मुद्दा एवढाच आहे की जर चार हातांना कामं मिळत असतील तर तुम्हाला का अडचण येते त्याची?
अरे करतोय करू दे ना. तुम्हाला वाटतंय कोर्टात जा, केस करा, त्याला कोर्टात हजर करा, करा काय त्याच्यावर लिगली कारवाई. ते कोणाला करायचं नाही. फक्त एखाद्याशी बदनामी. आधी एक होता, त्याला आता साईडला केले, आता दुसऱ्याला पकडले, उद्या कोणी तिसरा येईल त्याला पकडतील. म्हणजे बेसिकली यांच्याकडे बोलायला मुद्दे नाही म्हणून कोणाला तरी बकरा बनवायचा. तो बिचारा माणूस कसा आहे, बिझनेस माइंडेड आहे, त्याला काय पडली नाही. तुला जे बोलायचं बोल, जोपर्यंत तू कोर्टात धाव घेत नाही किंवा कुठे जाऊन सिद्ध करत नाही मी चोर आहे, त्याला काही चार चारानाचा काडीचा फरक पडत नाही आहे. तो आपला बिझनेस जो एक्सपांड करायचा आहे तो करतोय. तर आपली ही लोकं आहेत ना, या राजकारणी लोकांच्या नादी लागून आहे ना उगाच भरकटतात. आता चौथा मुद्दा मराठी. आता ह्याच्यावर बोलायला तर एवढं लांबलचक आहे. आज मी एवढे आयुष्य माझं मुंबईत घालवलं, आज जवळजवळ मी बावीस तेवीस वर्ष सर्व्हिस करतोय. लँग्वेज बॅरियर हे मला कुठे आलंच नाही. समोरचा जर अमराठी असेल तरी तो जर जास्त काळ राहिला असेल तर डेफिनेटली मराठी बोलतो. तोडकी मोडकी होईना, कधी कधी काही लोकांना ना थोडं चाच पडायला होतं, उगाच तोडकी मोडकी बोलून त्यांना वाटेल की अपमान करतोय आणि उगाच चार फटके पडतील, या भीतीने बरीच लोकं मराठी बोलत नाही. सरळ बोलतात, सर मेरे को मराठी नहीं आता, मैं हिंदी में बात कर सकता. अरे मग प्रॉब्लेम काय आहे? आणि संविधानानुसार या देशामध्ये प्रत्येकाला कुठेही जाऊन काम करून पोट भरायचा अधिकार दिलेला आहे. तो येतोय पुढं, हा चुकीचं करतोय, बिंदास मारा. काही चुकीची हरकत केली, कोणाला छेडलं, काय केलं, चोरीमारी केली, बिंदास कुदवा, कुत्र्यासारखा मारा. पण हा मराठीचा वाद आता कुठेतरी जाऊन थांबवा यार. मला असं वाटतंय ना, जर आपण इकडे हे जर ही मराठीची चळवळ अशा पद्धतीत जर चालू ठेवली ना, तर बाहेर जी आपली लोकं आहेत ना इतर राज्यांमध्ये, त्याचं जगणं मुश्किल करून टाकतील ते लोकं. तुम्हाला इथे अंदाजही नाही, तुम्ही इथे त्याला फक्त बडवता आणि सोडता. त्या राज्यांमध्ये कट्ट्या आणि चाकूशिवाय वार्ता होत नाही. उगाच म्हणजे तुमचा राग कुठेतरी भलतीकडे निघायचा. तर माझी आहे ना सर्वांना विनंती आहे, मराठीसाठी तुम्ही आग्रह धरा, पण त्याच्यावर लादू नका. तुम्ही लादाल ना तर तो शिकायची इच्छा जर असेल ना त्याच्याकडे, ती पण सोडेल. माझे कित्येक मित्र आहेत, मुस्लिम्स आहेत, भैये आहेत, इतर सगळ्या जातीची लोकं आहेत. सगळ्या जातीतल्या लोकांना मी भेटलो आहे, बोललो आहे, त्यांच्याशी माझे चांगले संबंध आहेत. काही नाही, त्यांना येते बिंदास मराठी बोलतात, कळते सर्वांना. एवढे जर त्याने एखाद्याने इथे एक दोन वर्ष स्पेंड केली ना, मराठी श भाषा आहे ना ही सर्वात मला तरी वाटतं हिंदीपेक्षा सोपी भाषा असेल. कळते सर्वांना, बोलताना त्यां त्यांना थोडी अडचण होते, पण आपण त्यांना समजून घेतलं पाहिजे. जर प्रयत्न करतोय पण कदाचित त्याला भीती वाटत असेल की चुकीचा शब्द एखादा होईल, चुकीचा अर्थ निघेल, या प्रय या कारणांमुळे पण तो कदाचित प्रयत्न करत नसावा. तर त्याला तुम्ही आग्रह धरा, पण जबरदस्ती करू नका, हीच माझी विनंती आहे सगळ्यांना. आणि बघा, विषयाचा म्हणजे एखाद्या भाषेच्या विषयाचा मुद्दा हा काही निवडणुकीचा मुद्दा नाही आहे, तर प्लीज या मुद्द्याला डोक्यातून बाजूला ठेवून मतदान करा. पहिली गोष्ट, आपले ना काही मुद्दे आपल्या मनात ठरले पाहिजे मतदान करताना. व्हिडिओ खूप लांब होईल, शॉर्टमध्येच सांगतोय. पहिली गोष्ट, आपल्याला रोजगार कुठल्या कशा पद्धतीने भेटेल, म्हणजे एखादा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आपल्या जर शहरामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये येतोय म्हणजे रोजगार मिळणार.
काम कोणतंही चुकीचं किंवा वाईट किंवा म्हणजे कमी दर्जाचं नसतं. काम हे काम असतं. तुम्हाला पैसे जर कमवायचे आहेत, तुमच्या जर फॅमिलीचा उदरनिर्वाह करायचा आहे, तुमचा करायचा आहे उदरनिर्वाह, तर तुम्हाला ते करणं भाग आहे. कारण की आजच्या ए आयच्या जमान्यामध्ये हे लक्षात ठेवून चालला, जे भेटतंय ते करा, नाहीतर तुम्हाला कोणीही भीकसुद्धा घालणार नाही. या सोप्या शब्दात बोलतो, कारण की सगळी कामं आजकाल कम्प्युटरने एवढी इझी करून टाकलेली आहेत की तुम्ही बघत असाल आय टीमध्ये वेव ऑफ काय चालू आहे जोरात, त्यांना फरक पडत नाही. सरळ सांगतात जावा, आमच्याकडे आहे टेक्नॉलॉजी, आम्ही त्याचा उपयोग करू. जिथे शंभर लोकं गरजेची होती तेव्हा आता टेक्नॉलॉजीने दहा लोकांवर आणून ठेवलं आहे त्यांना. तर याचा तुम्ही विचार करा. या निवडणुकीत मतदान करताना शंभर वेळा विचार करा आणि शांत डोक्याने विचार करा. आपल्याला पाहिजे इन्फ्रास्ट्रक्चर, आपल्या शहराची ग्रोथ, आपल्या शहराचा विकास, सगळ्या सोयीसुविधा ह्या भेटायलाच पाहिजे. आपल्या टॅक्सेसचा पैसा जो कोणी कॅन्डिडेट निवडून येईल किंवा तुम्ही निवडून द्याल त्याच्या मानेवर बसून सगळं करून घ्या, नाहीतर त्याच्या विरुद्ध मोर्चे काढा, आंदोलनं करा आणि त्याला त्या पक्षा म्हणजे त्या पदावरून हटवा. नगरसेवक याचा अर्थ त्या नगराचा सेवक, त्याला त्याच्यामध्ये त्याचं कोणतं वैयक वैयक्तिक त्याचं स्वार्थ असलाच नाही पाहिजे. तो पूर्ण शहरासाठी स्वतःला त्याने स्वाधीन केलं पाहिजे की बाबा नाही, मी तुमचाच आहे आणि मी तुमचीच कामं करणार, तुमच्या सेवेत ट्वेंटी फोर बाय सेवन असणार, ते वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस असणार. ही त्याची ड्युटी आहे. कारण की जेव्हा तो शपथ घेतो तर त्या त्या शपथीनुसार तो आपल्या सेवेसाठी एकदम बांधील होतो आणि त्याच्याकडनं आपण कामं करून घेतलीच पाहिजे. व्हिडिओ खूप लेंदी होईल, एवढंच बोलतो. मतदान करताना विचार करून करा, आपल्या सगळ्या गरजा पूर्ण करू शकतो की नाही तो कॅन्डिडेट किंवा तो पक्ष, हे समोर ठेवूनच, हे उद्दिष्ट समोर ठेवूनच मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मतदान प्रत्येकाने नक्की करा, कोणीही स्किप करू नका. किंवा ऑफिसमधनं सुट्टी भेटली आहे तर त्या सुट्टीचा कुठेतरी फालतू दुरुपयोग नंतर करा. तुम्ही सकाळी लवकर जा, मतदान करा. साडेसात वाजता चालू होणार आहेत पोलिंग बूथ, तुम्ही जा मतदान करा, मग कुठे जायची ती काशी करा, पण मतदान हे केलंच पाहिजे. संविधान आपल्याला एकच अधिकार देतो जो आपल्याकडे आहे. इतर बाकी हे राजकारणी आणि इतर सगळे अधिकार लुटून धाब्यावर बसून लुटून खातायत देशाला, राज्याला, शहराला. तर असं होऊ देऊ नका. मतदान नक्की करा. मतदानाचा टक्का अजूनही आपल्या राज्यांमध्ये, देशांमध्ये खूप कमी आहे. जे जेवढे वोटर I D आहेत तेवढे कधी आजपर्यंत माझ्या मते तरी नॉलेजनुसार साठ सत्तर टक्क्यापेक्षा मतदान होतच नाही. तर प्लीज सगळ्यांनी मतदान करा, हात जोडून विनंती आहे. खुश राहा, एन्जॉय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ जास्त लांबत नाही का तुम्ही बघत नाही, त्याच्यामुळे व्ह्यूज येत नाही. तेवढंच बोलतो. काळजी घ्या, खुश राहा, मस्त राहा.